पाच वरती संस्कृती शरद शेठ तरस किवळे हवेली. सहाला
गाड्या
सुटला सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला. दोन मध्ये दहा गाड्या पडल्या, दहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
होय प्रेक्षक.
जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मानकरी कोण होणार सेमीला पात्र? लढत चालू आहे दुसऱ्या सेमीत. कुणाच्या नसीबी सेमी दोनचा गुलाल आहे? कोण होतोय सेमीला पात्र? पड्याल कन्हैया आहे, अरे अलीकडं सुंदर आहे आणि लढत दिली. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. खालचं पहिलं चेक करा आणि मग निकाल वरचा द्या. घ्या लावून घ्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन लावून घ्या.
वळा सेमी फायनल तीन वळा. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटण्यासाठी सज्ज. होय गाड्या सोडून येणारे राखीव तासाचा वापर करा.
हा घ्या दोनचा निकाल स्क्रीनवर घ्या. पेंडिंग ठेवू नका, नंतर वादविवाद. हा खालचं बघा पहिले चेक करा. खालचं ओके का? हा घ्या पुढचं. अनिल चव्हाण यांच्याकडून सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांना पाचशे बक्षीस, समाज त्यांना शंभरचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वळा सेमी फायनल तीन वळा.
प्रथमेश चव्हाण यांच्याकडून सुद्धा ऑनलाईन सोन्याला पाचशेचं बक्षीस आलंय. पहिल्या सेमीत या ठिकाणी गाडी फायनलला पात्र ठरली आणि समालोचक त्यांना दोनशेचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी श्रीकांत शेटे भोर उतरवले यांच्याकडून सुद्धा सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे. सोन्या आपला मोबाईल चेक करायचा आहे. सेमी तीन सुटण्यासाठी सज्ज. सेमी दोनचा निकाल द्या. हा चला दहा नंबर तासावर आता मागे करा सगळे. सेमी नऊ नाही तासात कोणी जाऊ नका. हा पिकअप वर बसलेली, कॅमेराच्या बाजूला बसलेली आपण कृपया उतरायचं. पिकअप वर, मधल्या पिकअप वर बसलेली. सेमी तीन सुटण्यासाठी सज्ज.
होय प्रेक्षक सगळं मागे दाबा राव. हे डाव- हे आल्याला कोपरा सगळा पुढे आलाय. घ्या सगळे मागे घ्या. या सगळे मनाला मागे या हो. घ्या सगळ्या पोऱ्याला कोपरा मागे घ्या. ओ या सगळे मागे येऊ.
सेमी.